नागपूर हिवाळी अधिवेशनात आमदार सुलभा गणपत गायकवाड यांनी कल्याणपूर्व मतदारसंघातील नागरी समस्यांवर आणि विकास प्रकल्पांवर लक्ष वेधेत महत्वपूर्ण प्रश्न उपस्थित केले त्यात कल्याणपूर्व विभागातील तिसगाव नाका ते सिद्धार्थ नगर ते काटेमाणीवली नाका यू टाईप रस्ता रुंदीकरण हा परिसरातील नागरिकांसाठी महत्वाचा आहे या रस्त्याचे रुंदीकरणाचे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे आणि यातील बाधित प्रकल्पग्रस्तांचे योग्य पुनर्वसन सुनिश्चित करण्यासाठी शासनाने ठोस पावले उचलावीत अशी मागणी त्यांनी केली तसेच मतदारसंघातील वाढत्या लोकसंख्येत गरजा ओळखून पाणी पुरवठा व्यवस्था सुधारण्यासाठी तातडीने निधी उपलब्ध करावा पाण्याच्या मोठ्या टाक्या उभारणे आणि नवीन पाईपलाईन बसविण्यासाठी भरीव तरतूद करण्यात यावी मतदारसंघातील युवकांसाठी उत्कृष्ट क्रीडा सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी शंभर फुटी रोड येथील आरक्षित भूखंडावर लवकरात लवकर क्रीडा संकुल उभारले जावे या प्रकल्पासाठी तातडीने निधीची तरतूद करण्यात यावी अशी मागणीही त्यांनी अधिवेशनात केली नागरिकांच्या अपेक्षा आणि विकासाच्या गरजांची जाणीव ठेवून सौ सुलभा गणपत गायकवाड यांनी शासनाकडे तातडीने कारवाईची मागणी केली आहे मतदार जघातील प्रत्येक नागरी सुविधेचा दर्जा उंचविण्यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्नशील राहण्याचा निराधन व्यक्त केला आहे अध्यक्ष महोदय अवचिततेच्या मुद्द्यात दिले त्याबद्दल तुमचे धन्यवाद माझा एकशे बेचाळीस विधानसभा तिसगा नाका ते नगर ते काटे बनवले नाका यू टाईप रस्ता हा कल्याण रेल्वे स्टेशनकडे जाणारा रहिदारीचा व वाहतुकीचा एकमेव रस्ता आहे कल्याणपुरेतील वाढती लोकसंख्या तसेच कल्याणपुरेतील वेगाने विकसित होणारा भाग विचारात घेता भविष्यात कल्याण रेल्वे स्टेशनवर दररोज प्रवास करणाऱ्या नागरिकांचा विचार करता लवकरात लवकर या रस्त्याचे काम पूर्ण होणे आवश्यक आहे या रस्ता रुदीकरणामुळे हजारो मालमत्ताधारक बाधित होत आहेत नुकसान होणाऱ्या नागरिकांवर देखील कोणताही अन्याय होणार नाही याबाबत लक्षात घेऊन तातडीने बाधित नागरिकांचे व पुनर्वसन करून रस्ता रुंदीकरण करण्याचे आदेश आपल्या माध्यमातून शासनाला द्यावेत ही विनंती तसेच अध्यक्ष एक मिनिट अध्यक्ष महोदय तसेच शासना शासनाने पायाभूत सुविधेसाठी आणि पाणीपुरवठा भरीत तुटतीत केली असून माझ्या आपल्यामार्फत शासनाला अशी विनंती आहे की माझ्या मतदारसंघातील वाढते लोकसंख्या लक्षात घेत पाणी पुरवठा भरीत तरतूद करून मोठे जलकुंभ तसेच नवीन पाईपलाईनसाठी तातडीची निधी उपलब्ध करून देण्यात यावी तसेच मदातर मतदारसंघात क्रीडा शकुलासाठी आरक्षित असलेले जागेवर गार्डन क्रीडा सकूल उभारण्यासाठी तातडीने निधी तरतूद करून द्यावी अशी विनंती करते आपणास अध्यक्ष मोदय मला हे दोन शब्द बोलण्यासाठी संधी दिली त्याबद्दल मी आपले आभारी आहे धन्यवाद